लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. आत्मकथा मी शाळा बोलते. माझ्याकडे येतात विद्या घ्यायला, माझ्या मैदानावर खेळतात, माझ्या भिंतींशी बोलतात, माझ्यामुळे जीवन घडवतात. ओळखा पाहू मी कोण? मी तुमच्या शिक्षणाची पहिली मैत्रीण शाळा बोलते. माझा जन्म एकोणीसशे एकसष्टमध्ये झाला. शहापूर तालुक्यातील वासिंद गावात माझा जन्म झाला. माझ्या जन्मावेळी तेथे एक गाव शहराच्या प्रवाहाला लागले होता. मी एक विद्या देण्याचे स्थान असल्याने माझे नाव सरस्वती विद्यालय ठेवण्यात आले. माझी ज्या जागेवर बांधणी करण्यात आली ती रेल्वे स्टेशनच्या बाजूला आहे. तसे एकोणीसशे एकसष्ट साली वासिंद गावच्या आसपासवाले विद्यार्थी माझ्याकडे येत. आता खडवली, आसनगाव, कसारापासून विद्यार्थी माझ्याकडे शिकण्यासाठी येण्यास चालू झाले व माझी प्रगती झाली व त्यातून माझ्या राहण्याच्या जागेत वाढ झाली. माझ्यामध्ये एक चांगलं ग्रंथालय आहे. त्या तेथे विद्यार्थी वाचनासाठी येतात. विद्यार्थी सुट्टीच्या दिवशी ग्रंथालयात वाचन करण्यासाठी येतात. मैदानात खेळ खेळण्यासाठी येतात. कधी जेवणाची बेल होण्या व्हायला उशीर झाला तर माझ्या भिंतींशी बोलतात. मला त्यांच्या मनातलं सांगतात. माझ्या मैदानावर कुणी पडतं, कुणी धडपडतं, कुणी जिंकतं, कुणी हरतं, कुणी कुणी तर रुसूनसुद्धा सुद्धा येते. मी हे सर्व पाहत असतो. या सर्वात मला खूप मज्जा वाटते. तेव्हा माझ्याकडे विद्यार्थी शिकण्यासाठी येत होते. सुरुवातीचे दिवस. विद्यार्थी घाबरत, भीतीने माझ्या मैदानावर पाऊल ठेवत असत. या शाळेच्या शिक्षकांनी, माझ्या शिक्षकांनी व माझ्या विद्यार्थ्यांच्या प्रयत्नांनी मला तालुक्यातील, जिल्ह्यातील उत्कृष्ट शाळा म्हणून घोषित केले. म्हणून म्हणते, म्हणून म्हणते, काय होते काय झाले, विद्यार्थ्यांच्या मेहनतीने यशाच्या परी गेले, म्हणून मी खरी शाळा झाले. विद्यार्थ्यांच्या गप्पा गोष्टींची मैत्रीण झाले. शिक्षकांच्या शिक्षणाचा प्रसार झाले. पालकांच्या पाल्याची सरस्वती झाले, म्हणून माझे नाव सरस्वती विद्यालय आहे. एकोणीसशे एकसष्टला चार भिंतींची, चार वर्गांची जिल्हा परिषद शाळा होते, पण आज एकोण दोन हजार पंचवीसला पाच पाच इमारतींची सरस्वती झाले. विद्यार्थी जीवनाचे सारथी झाले. सुरू झाला होता तो प्रवास, त्या गुंतल्या स्पर्धा परीक्षा, कधी दहावी बोर्ड आता माझ्यामध्ये सामायिक झालं. खूप काही दिलं या जननी मातेने मला, माझ्यामुळे घडवून आणले विद्यार्थी दशेला. विसरू नको माझ्या मित्रांनो तुमच्या शाळेला, तुमच्या शाळेला. आठवणी स्मरणात राहते, प्रत्येकाच्या श्वासात असते. आभार मानते या जननीचे, जी माझा भार सांभाळते, जी माझा भार सांभाळते. धन्यवाद.